बघा, दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामधील फरक एकशे पन्नास रुपये व व्याजाचा दर पाच टक्के असेल तर मुद्दल किती असा प्रश्न. प्रश्नामध्ये व्याजाचा दर आणि सरळ व चक्रवाढ व्याज यामधील फरक दर्शवला असेल तर मुद्दल काढायची कशी, त्याचं एक सूत्र आहे. हे सूत्र पक्क लक्षात ठेवा, लिहून घ्या. मुद्दल काढण्यासाठीचं एक सूत्र, प्रश्नात दर्शवलेला फरक गुणिला शंभर गुणिला शंभर भागीला दर गुणिला दर, हा दर छेदस्थानी दोनदा गुणिला स्वरूपात. ओके, लक्ष द्या, आपल्याला मुद्दल विचारली, फरक हा एकशे पन्नास, सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर गुणिला परत शंभर, छेदस्थानी हा व्याजाचा दर पाच आहे तो दोनदा गुणाकाराच्या स्वरूपात, असं केल्यानं आपल्याला मुद्दल मिळणार. ओके, एकशे पन्नास गुणिला शंभर गुणिला शंभर, आता भागीला हा गुणाकार पंचवीस, हा भाग सहानं गेला सर, इथं अंशामध्ये सहा गुणिला शंभर गुणिला शंभर उरलेत. ओके, आणि हा सबंध गुणाकार साठ हजार एवढा येतो, म्हणजे ती मुद्दल किती, साठ हजार. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.